नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या Maha sarkari Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण PM vishwakarma शिलाई मशीनची जी योजना आहे त्या संबंधितचं ट्रेनिंग, तुम्हाला ट्रेनिंगची माहिती कशी मिळणार आहे, ट्रेनिंग कधी दिलं जाणार आहे, त्याचे जे पैसे आहेत 15,000 रुपये आणि वरचे जे ट्रेनिंग दरम्यानचे 500-500 रुपये ते तुम्हाला कसे मिळणार आहेत, ती धनराशी तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे का, या संबंधीच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे. तर सर्वप्रथम आपण पाहू की ट्रेनिंगची माहिती तुम्हाला कशी मिळते. नोंदणी करताना जो तुम्ही मोबाईल नंबर दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी कॉल येतो, ज्यामध्ये तुम्हाला ट्रेनिंगचं वेळापत्रक आणि ठिकाण त्या ठिकाणी सांगितलं जातं. हे ठिकाण तुमच्या जिल्ह्याच्या, गावाच्या किंवा शहराच्या जवळपास 15 ते 20 किलोमीटरपर्यंतच असू शकतं. आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं आणि त्या प्रमाणपत्राची देखील आपण पुढं माहिती पाहणार आहोत. तर ते प्रमाणपत्र कसं मिळवायचं, कसं डाउनलोड करायचं, तुम्हाला प्रमाणपत्र पोस्टाने मिळणार आहे. ज्या पत्त्यावर तुम्ही नोंदणी केलेली होती त्याच पत्त्यावर लिफाफा येईल, ज्यामध्ये तुम्हाला प्रमाणपत्र आणि आयडेंटिटी कार्ड त्या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही नोंदणी करताना म्हणजेच रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि पत्ता हा बरोबर द्यायचा आहे, जेणेकरून पुढे जाऊन काही अडचण येणार नाही. त्याचप्रमाणे तुम्ही हे जे प्रमाणपत्र आहे ते घरबसल्या देखील डाउनलोड करू शकणार आहात. PM vishwakarma योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे. त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर आणि OTP टाकून तुम्ही त्या ठिकाणी ते प्रमाणपत्र डाउनलोड करू शकणार आहात. पण हे जे प्रमाणपत्र आहे ते तुम्हाला तुमची ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतरच दिलं जाणार आहे. आता सिलाई मशीनचे 15,000 रुपये कसे मिळणार त्या संबंधित आपण माहिती पाहू. तर तुमचं ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या अकाउंटमध्ये 15,000 रुपये येणार नाहीत, तर तुम्हाला ट्रेनिंग कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला 15,000चं ई वाउचर त्या ठिकाणी दिलं जाणार आहे, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या ट्रेडसाठी टूल किट खरेदी करू शकणार आहात. त्या ठिकाणी तुम्हाला 1 लाख रुपये लोनची देखील सुविधा देखील तिथं दिलेली आहे, जे लोन तुम्हाला 18 महिन्यामध्ये फेडायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला 2 लाखाचं त्या ठिकाणी लोन घेण्याचा पर्याय तिथं उपलब्ध केला जाणार आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. अशाच महत्त्वपूर्ण योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.